नमस्कार. आज आपण एका खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे ती प्रेम धांडे यांचे बहिर्जी शिवकालीन गुप्तहेर कथा भाग तीन बद्दल आहे.
हं. शिवकालीन गुप्तहेर कथा म्हणजे एक ऐतिहासिक थ्रिलर म्हणायला हरकत नाही.
अगदी. तर या तिसऱ्या भागात नेमकं काय आहे, म्हणजे बहिर्जी नाईकांसमोर आता कोणती आव्हानं आहेत आणि लेखकाने हे कसं मांडलंय, यावर जरा बोलूया.
हो, नक्कीच. ही कथा आपल्याला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर दलाचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्यावर आहे. आणि आपल्याकडची माहिती सांगते की हा तिसरा भाग त्यांच्या कारकिर्दीतले आणि वैयक्तिक आयुष्यातले जरा जास्त गुंतागुंतीचे पैलू दाखवतो.
अच्छा.
हो, म्हणजे केवळ घटना नाहीत तर त्यामागचं माणूसपण पण उलगडण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर. चला तर मग जरा खोलात जाऊया. माहितीनुसार असं दिसतंय की या भागात बहिर्जी नाईक अधिक कठीण मोहिमांवर आहेत.
हां हां.
म्हणजे शत्रूचे गड, दरबारी राजकारण, गुप्त संदेशांचं जाळं हे सगळं अधिकच वाढलेलं आहे.
हो, म्हणजे आव्हानं अधिक तीव्र झाली आहेत.
आणि त्यामुळे स्वराज्याचा विस्तार तर होतोय, पण त्याच वेळी काय म्हणतात त्याला, त्यांना वैयक्तिक पातळीवर पण झगडावं लागतंय. नाती असतील किंवा स्वतःचा आत्मविश्वास.
बरोबर. आणि इथेच एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. माहिती म्हणते की हा भाग एका थकलेल्या पण अजूनही कार्यरत असलेल्या गुप्तयोद्ध्याला दाखवतो.
थकलेल्या पण कार्यरत.
हो, म्हणजे तो पडद्याआडून इतिहास तर घडवतोय, पण तो माणूस म्हणून थकलाय सुद्धा. हे फक्त ॲक्शनवर नाही तर पात्राच्या मानसिकतेवर जास्त फोकस करतोय असं दिसतंय.
हम्म म्हणजे नेहमीच्या वीरगाथांसारखं नाहीये हे.
अगदी. जरा वेगळं चित्रण आहे.
आणि माहितीमध्ये काही ठळक मुद्दे पण सांगितले, जसं की गडांवरचा विश्वासघात, मोगल गुप्तेरांशी संघर्ष, राजकीय डावपेच आणि या सगळ्याचा बहिर्जींच्या कामावर आणि वैयक्तिक आयुष्यावर होणारा परिणाम.
हो. हम्म हम्म.
यात एक वाक्य पण दिले बघ, मी सावलीत चालतो, पण प्रत्येक सावलीत एक रणसंग्राम असतो.
वा, प्रभावी आहे.
हो ना, म्हणजे हे वाक्यच खूप काही सांगून जातं. त्यांच्या आतल्या द्वंद्वावर भर देण्याचा प्रयत्न दिसतोय.
आणि हेच मोठ्या चित्रात बघितलं तर प्रेम धांडे यांनी या तिसऱ्या भागात पात्राला एक वेगळी मानवी बाजू दिली आहे असं वाटतं. माहितीमध्ये त्यांच्या लिखाणाचं पण कौतुक आहे. वेगवान संवाद, तपशीलवार वर्णनं आणि भावनिक गुंफण, त्यामुळे वाचक जोडला जातो असं म्हटलंय.
अच्छा. म्हणजे केवळ एक गुप्तहेर कथा नाहीये ही.
नाही, त्या पलीकडे जाऊन एका माणसाची गोष्ट बनते.
बरं, मग एकूण मूल्यांकनाबद्दल काय माहिती आहे, रेटिंग वगैरे?
हो, इथे तर पाचपैकी पाच स्टार्स दिलेले दिसतायत.
अरे वा.
आणि असं म्हटलंय की हा भाग म्हणजे गुप्तहेरगिरी, इतिहास आणि माणूसपण यांचं एक थरारक मिलाफ आहे.
म्हणजे ज्यांनी पहिले दोन भाग वाचलेत त्यांना हा तिसरा भाग नक्कीच आवडेल असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
त्यांना नक्कीच खिळवून ठेवेल असं दिसतंय.
थोडक्यात आपल्या माहितीनुसार बहिर्जी भाग तीन ही फक्त एका गुप्तहेराची गोष्ट नाही.
नाही, ही एका नायकाच्या आतल्या आणि बाहेरच्या संघर्षाची कहाणी आहे. त्याची निष्ठा, त्याच्या मर्यादा आणि इतिहासाला आकार देणारं त्याचं ते अदृश्य योगदान, या सगळ्याची गाथा आहे.
तर ह्या सगळ्या माहितीचा आपण काय अर्थ काढू शकतो? म्हणजे हे स्पष्ट आहे की बहिर्जी भाग तीन हे पुस्तक कथानक पुढे नेत आहे, पण त्याहून महत्वाचं, ते बहिर्जी नाईक या पात्राला अधिक मानवी, अधिक गुंतागुंतीचं बनवतं.
हम्म.
असा नायक जो पडद्याआडून लढतोय, आव्हानं स्वीकारतोय, कदाचित थोडा थकलाय, पण तरीही स्वराज्यासाठी झटतोय.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा.
हम्म.
आपल्या माहितीमध्ये म्हटलंय की बहिर्जी थकलेले पण अजूनही पेटलेले आहेत.
हम्म.
एका गुप्तहेराचं असं चित्रण जो कदाचित थकला आहे पण तरीही लढतोय, हे पारंपरिक वीरगाथांपेक्षा कसं वेगळं आहे.
खरंय.
आणि इतिहासातल्या नायकांकडे बघण्याचा हा जो अधिक वास्तववादी दृष्टिकोन आहे, तो आपल्याला काय विचार करायला लावतो?
हं.